Audio Jungle. Audio Jungle.
स्वतःच्या भावाचा होऊ शकला नाही तो तुमचा आमचा काय होणार? मंत्री भरत गोगावलेंनी आमदार सुनील तटकरेंवर डागली तोफ. सुधागडात आमदारांचा भव्य सत्कार सोहळा संपन्न. जो स्वतःच्या भावाचा होऊ शकला नाही तो तुमचा आमचा काय होणार, अशी जहरी टीका गोगावले यांनी तटकरे यांच्यावर केली आहे. हिंमत असेल तर श्री बल्लाळेश्वराच्या समोर छातीवर हात ठेवून सांगा, आम्हाला तिघांना पाडण्याचा प्रयत्न कुणी केला, कुणाला कुणी फसवलं, असं आव्हान कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांना दिलं आहे. पाली उन्हेरे येथे गुरुवारी तेवीस जानेवारी रोजी शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी, आमदार महेंद्र थोरवे आणि भाजपचे आमदार रवींद्र पाटील यांचा सत्कार सोहळा आणि पक्षप्रवेशाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात मंत्री भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी आणि आमदार महेंद्र थोरवे या तिघांनीही राष्ट्रवादीचे नेते खासदार सुनील तटकरे यांच्यावर तोफ डागली. आमच्या विरोधात चुकीच्या पद्धतीने कोणी जाते, त्यांचे पुढे काय होते हे सर्वांना माहिती आहे, असे विधान राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषदेत केले होते. तोच धागा पकडत शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांनी देखील वस्तुस्थिती दिसते तेव्हा डोळे झाकायचे नसतात, पेटून उठायची शिकवण आम्हाला वंदनीय बाळासाहेबांनी दिली असल्याचं त्यांनी म्हटलंय. आमदार महेंद्र दळवी यांना एकदा तटकरेंनी फसवले तरी देखील ते त्यांच्याजवळ जात होते. महेंद्र थोरवे हा मावळा हिंमतीने लढला होता. पाली बल्लाळेश्वराकडे मी मागणी मागून आलोय, पालकमंत्री पद मिळावे म्हणून आमच्यावर बल्लाळेश्वराची कृपा होईल, असे गोगावले म्हणाले. मी चार वेळा आमदार झालो, ते दोन वेळा आमदार. जमिनीवर चालायला शिकले पाहिजे, हवेत चालून जमत नाही, असा टोला तटकरे यांनी लगावलाय. प्रकाश देसाई यांचं नाव न घेता भाष्य. आजचा पक्षप्रवेश सोहळा संघटनेला ताकद देणारा आहे. कुणी एकजण सोडून गेला तर पक्ष संपत नाही, तर जोमाने वाढतो, असे मंत्री गोगावले म्हणाले. नव्याने नियुक्ती केलेल्या रायगड जिल्हा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख यांनी सर्वांना सोबत घेऊन पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी कामाला लागावे असे आवाहन केले. मिलिंद देशमुख यांची रायगड जिल्हा संपर्क प्रमुखपदी निवड. माजी तालुका प्रमुख मिलिंद देशमुख यांच्यावर शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. तसे नियुक्तीपत्र मंत्री भरत गोगावले व अन्य आमदारांच्या उपस्थितीत सुपूर्द करण्यात आले. यावेळी मिलिंद देशमुख यांच्यासह तिवरे ग्रामपंचायत सरपंच दिनेश पवार, उपसरपंच अजय देशमुख व अन्य दहा सदस्य, नवघर उपसरपंच संजय मोरे, राम चव्हाण आदींसह शेकडो कार्यकर्त्यांनी भगवा खांद्यावर घेतला. यावेळी प्रास्ताविकेत शिवसेना रायगड उपजिल्हा प्रमुख अनुपम कुलकर्णी यांनी सुधागड तालुक्यातील जनतेला भेडसावणारे मूलभूत प्रश्न व समस्यांना सोडवून जनतेला अपेक्षित न्याय देण्याची भूमिका मांडली. यावेळी रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी, सुधागड तालुका प्रमुख रवींद्र देशमुख, शिवसेना युवा जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख उद्धव कुथे, दीपक दबके, संदीप दबके, निलेश घाटवळ, नाना देशमुख, पिठू डुमना, नगराध्यक्ष प्रणाली शेळके, सरपंच कल्पना म्हात्रे, युवासेना सुधागड तालुका प्रमुख मनोज भोईर व सर्व नगरसेवक व नगरसेविका, शिवसैनिक उपस्थित होते.
येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नंतर होणाऱ्या ग्रामपंचायती आणि याच्या अगोदर जे काय आपला पक्षप्रवेश झालेला आहे त्याबद्दल निश्चितच आपण या ठिकाणावरून युतीचे, कारण भारतीय जनता पार्टीचे इथले आमदार आहेत, जसे आम्ही महाडला आहे, खालापूर कर्जतला महेंद्र शेठ थोरवे आहे आणि मुरुड, अर्धा रोहा, तिकडे अलिबाग इथं महेंद्र शेठ दळवी आहे. त्यामुळे आपण शक्यतो सगळ्यांनी बरोबर युतीमध्ये जाण्याचा प्रयत्न करू. एक सोडून मग बाकी बघू आम्ही काय असेल ते. म्हणजे मी पहिलं आभार मानायला अभिनंदन करेल की माझ्या सर्व सहकारी लोकांचं, माझ्या जिल्ह्यातल्या सर्व शिवसैनिकांचं, पदाधिकाऱ्यांचं, कारण परवा मुक्तागिरी आणि बाळासाहेब भवनला एवढी प्रचंड गर्दी झालेली होती आणि ती केवळ आणि केवळ की आपला माणूस, आपला आमदार या जिल्ह्याचा पालकमंत्री व्हावा याकरता, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना माझा मानाचा मुजरा सगळ्यांना, कारण ज्यांनी रायगडची ताकद काय होती ती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.